नमस्कार मित्रांनो, तर हे बघा, आता आमच्या मागे आहे हेलसिंकी रेल्वे स्टेशन. हे बघा, हेलसिंकी रेल्वे स्टेशन कसं आहे, तुम्हाला दाखवतो. हे आहे हेलसिंकी रेल्वे स्टेशन. इथे ट्राम येत राहतात समोरून, अशा ट्राम तुम्हाला सारख्या दिसत राहतील, दर 2-2 मिनिटांनी येतात.
पण इथे हे इथे ट्रेन स्टेशन एवढे आहेत की हे लोक ट्रेन स्टेशनला ट्रेन स्टेशन कोणतं आहे ते लिहित नाही, तिथे फक्त
ती बघा, आता समोरून ट्राम येते. रेल्वे स्टेशन, हां, फक्त रेल्वे स्टेशन ते जे आहे लिहिलं हे रेल्वे आणि हे आहे स्टेशन.
कोणतं आहे ते त्यांना
ती बघा, समोरून पिंक कलरची ट्राम येते ती. ही बघा, ही आहे ट्राम.
तर आत्ता जे तुम्ही ट्रेन स्टेशन बघितलं त्याच्या अगदी समोरच हे सेंट्रल शॉपिंग मॉल आहे हेलसिंकीचं. आणि तिथे मग आम्ही थोडं आतमध्ये एक्सप्लोअर केलं, स्वीट शॉप्स वगैरे बघितले आणि मग इतके विसरून गेलो की आम्ही शूटिंग करायचंच विसरलो. आणि मग इथे आम्ही नंतर ट्रॅममध्ये बसून ओल्ड मार्केट हॉलला जायचं ठरवलं. आणि हे आता मस्त ट्रॅममधून आम्ही व्ह्यू एन्जॉय करतो आहे सिटीचा, सेंटरचा. आणि मग आम्ही हे इथे ओल्ड मार्केट हॉल, जे सगळ्यात जुनं मॉल आहे, तिथे पोहोचलो.